युवराज राठोड यांनी दक्षिणमध्ये कवाली कार्यक्रमाच्या माध्यमातून हिंदू मुस्लिम एकतेचा दिला संदेश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथे मंद्रुपच्या इतिहासात प्रथमतःच हिंदू मुस्लिम शीख ईसाई एक है, हिंदुस्तान सबका है कव्वालीने गायनाचा प्रारंभ करण्यात आला. हा कव्वालीचा कार्यक्रम सोलापुरातील सोनाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष युवराज राठोड यांनी आयोजित करून सर्व धर्म समभावतेच्या प्रतीकतेचा संदेश दिला. या कव्वाली कार्यक्रमाचे उद्घाटन मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजकुमार डांगे व सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, शिवसेना जिल्हा उपप्रमुख शिंदे गटाचे अण्णाप्पा सतोबर यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमासाठी मंद्रुपच्या प्रथम नागरिक सरपंच अनिता कोरे, दक्षिण सोलापूर पंचायत समितीचे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष मळसिद्ध मुगळे, अध्यक्ष याशीन मकानदार, पत्रकार बबलू शेख यांच्या प्रमुख उपस्थित पार पाडला. सुमारे 3000हून अधिक जनसमुदाय या ठिकाणी उपस्थित होता. या कार्यक्रमातून हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही भाऊ भाऊ असून ते एकमेकांच्या हातात हात घालून पुढे जायचे आहे, असा एकात्मतेचा संदेश यावेळी देण्यात आला. सुमारे 2 तास चाललेल्या या कवालीच्या कार्यक्रमास मंद्रुप व परिसरातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कव्वालीचा कार्यक्रम पाहून उपस्थित श्रोते मंत्रमुग्ध होऊन भारावून गेले. मुस्लिम बांधवांसह हिंदू बांधवांनीही युवराज राठोड यांचे आभार मानत हिंदू मुस्लिम एकतेची ही वज्रमूठ दक्षिणमध्ये आपण कायम ठेवू अशा भावना यावेळी त्यांनी व्यक्त केल्या. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
लेने देने में कहां देर है, अगर आ जाए दुश्मन इनके सामने, मैं देखता हूं ये वाकई तीनों एक साथ शेर है.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.